देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना शेजारच्या रेल्वे लाईनची झोपडपट्टी उचलली. लक्ष्मण कांबळे आमच्या इथं बसलेत. अर्धी झोपडपट्टी आम्ही नेली.
लातूरकरच नव्हे.
महानगरपालिकेचं करायचं काय? अरे या महानगरपालिकेचं करायचं काय?
बढ़ो, हम तुम्हारे साथ. सरदार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. किरण भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. किरण भैया, तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब, आदरणीय धीरज विलासराव देशमुख साहेब, आदरणीय डॉक्टर काळगे साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध एक घंटानाद आंदोलन करण्यात येत आहे. लातूर महानगरपालिकेचे विविध प्रश्न आहेत, ज्याबद्दल वेळोवेळी लातूर शहराचे स्थानिक आमदार म्हणून आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी महापालिका प्रशासनासोबत बैठका घेतल्या, त्यांना वेळोवेळी सूचना दिल्या, परंतु कुठंतरी महानगरपालिका प्रशासन सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती झोपेचं सोंग घेत आहे असा आज आमचा समज झाला आहे. म्हणून आज आज या ठिकाणी आम्ही घंटानाद करून या महानगरपालिका प्रशासनाला लोकांचे प्रश्न सोडवण्याकरिता जागे करत आहोत.